आपण मेडिकल लाईन खरं तर अशी आहे की जी तुम्ही जेव्हा डिग्री घेतात, MBBS म्हणा, MD म्हणा, तेव्हा तुमचा एक बघण्याचा अप्रोच वेगळा असतो. पण त्याच्यानंतर जर तुम्हाला खरंच प्रॅक्टिस सुरू करायची असेल तर माझं असं बिलीफ आहे की तुम्ही कोणीतरी त्या विषयातल्या एक्सपर्टच्या खाली काम केलेलं कधीही तुम्हाला फायदेशीर राहतं, रॅदर दॅन तुम्ही डिग्री घेतल्या घेतल्या स्वतःची प्रॅक्टिस सुरू करण्यापेक्षा. कारण की आपण एक थोडंफार असं चालतो जेव्हा आपण डिग्री घेत असतो, आपलं माइंड असं नसतं, म्हणजे आपलं विजन मोठं नसतं त्या टायमाला. तर तसं माझ्या आईचा पण विचार होते, म्हणून मग आधीच आपलं म्हणजे असं ठरवलं होतं की डिग्री झाली की माझ्या म्हणजे खूप जसं हे फील्ड निवडलं तसंच माझे तेव्हापासून एक माझ्या डॉक्टर नितीन चौबल म्हणून आहेत ठाण्यामध्ये, ते खूप खूप रिनाऊंड रेडिओलॉजिस्ट आहेत आणि खूप त्यांचं गायडन्स म्हणजे खूप लकी असतो असं म्हणतो आपण की खूप अभ्यासू पण आहेत सर आणि त्यांच्याकडे खूप वेगळ्या वेगळ्या कॉम्प्लिकेटेड सगळे केसेस Maharashtra भराच्या म्हटलं तर सरांकडे येतात. तर त्यांच्या अंडर मग मी लगेच फेलोशिप जॉईन केली, पास आउट झाले आणि दुसऱ्या महिन्याला सरांच्या अंडर जॉईन केली ठाण्याला. आणि तो म्हणजे एक जगावेगळा अनुभव होता. आम्ही जेव्हा सकाळी 7ला पहिला पेशंट घ्यायचो टेबलवरती आणि रात्री 9:30ला उठायचो. म्हणजे दिवसभर फक्त पेशंट पेशंट पेशंट. ही लाईफस्टाईलमध्ये पण तुम्ही 9:30 नंतर थकायचे नाही, हे सरांकडनं शिकलं. सर आणि मॅडम, ते डॉक्टर ज्योती चौबळ आणि डॉक्टर नितीन चौबळ हे दोघं रेडिओलॉजिस्ट आहेत ठाणे अल्ट्रासाऊंड सेंटर म्हणून ठाण्याला. तर ह्याच्यामध्ये पण म्हणजे कसं असायचं की तुम्ही बसले एका मशीनवरती आणि तुम्हाला ज्या नाश्त्याला जायचं असेल, 10 वाजेचा टाईम असायचा, तर तुम्ही 2 मिनटं नाश्ता करून या, तोपर्यंत 2 पेशंट कोणीतरी दुसरं करेल, पटकन या आणि सुरू करा. म्हणजे एक कंबाईंड ब्रेक कधीच झाला नाही. क्लिनिक दुपारी 1 तास बंद आहे असं कधी झालं नाही. जेवण पण तसंच, जा 5 मिनिटात 10 मिनिटात जेवण करून या आणि परत सुरू करा. तर हे सकाळी 7ला जे सुरू करायचो ते आमचं 9:30लाच संपायचं शेवटचं. आणि त्याच्यानंतर बऱ्याच वेळेस सर टीचिंग पण घ्यायचे, क्लिनिक पण घ्यायचे आणि कॉम्प्लिकेटेड कुठली केस आली तर हफ्त्यातनं 2दा त्याच्यावरती डिस्कशन्स व्हायच्या. काही जे डॉक्टर त्यांचे ट्रीटिंग डॉक्टर असायचे त्यांच्याशी सरांचा एक खूप छान म्हणजे गोष्ट शिकायला मिळाली होती सरांसोबत की कुठलाही जो पेशंट आपल्याकडे येतो आहे तो त्या पेशंटच्या डॉक्टरांशी पर्सनली फोन करून ती केस पूर्ण डिस्कस करायची. हे सरांकडनं शिकले, जे आपण आधी तर जास्ती लोकं करत नाही, येतात सोनोग्राफी करतात आणि जातात पेशंट्स. तर सरांकडनं असे खूप विषय शिकले आणि मास मॅनेजमेंट ऑफ पेशंट्स पण सरांकडे शिकले.